नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका म्हणजे ठरलं तर मग या मालिकेत आजच्या भागात एक नवीन ट्विस्ट आला आहे. आता तुम्ही म्हणाल काय ट्विस्ट आला आहे? सगळं तर माहीत होतं तुम्हाला की सायलीचे आईवडील भीक मागायला जाणार, नागराज सुभेदारांच्या घरी येऊन प्रियाचा फोन घेणार, मग आणखी काय झालं आहे? आहे मित्रांनो, अजून बरंच काही आहे. म्हणजे होतं काय तर मालिकेच्या सुरुवातीला आपण बघतो की सायलीचे आईवडील घर सोडून गेले असतात, त्यामुळे सायली आणि अर्जुन टेन्शनमध्ये येऊन त्यांना शोधायला बाहेर पडले असतात. हे मैनावती आणि लोखंडे ना फार हुशार मित्रांनो. हा लोखंडे फार लालची आहे आणि त्याच्यावरून त्याची बायको ती पण भरपूर लालची आहे. म्हणजे लोखंडे भरपूर चिडला असतो. तो म्हणतो मैनावतीला, तुला कळत नाही का सायली आपल्या शोधायला इकडे कशाला येईल? मात्र मैनावती म्हणते, अहो तुम्हाला कळतंय का, त्यांना जेव्हा कळेल की आपण घरात नाही आहे, घर सोडून बाहेर पडलो आहे, मग ते सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कुठे शोधतील? आपल्या घरीच. आणि आपल्या घरी जातो ना हा रोड, म्हणून आपण इथे थांबलो आहे. मग लोखंडेला ते पटतं. मग ते म्हणतो अजून कशी नेली सायली? आणि तेवढ्यात दिसते गाडी येताना. लोखंडे म्हणतो अरे आपल्या जावयापाची गाडी आली बघ ही. मग जशी गाडी जवळ येते तशी हे दोघे काय करतात, भीक मागायला सुरुवात करतात. आणि त्यांना असं भीक मागताना बघून सायलीला कळत नाही काय करावं आहे. ती गाडीतनं खाली उतरते, त्यांना विचारते तुम्ही भीक का मागताय? आता ह्यांनी काय कारण द्यावं? तर मैनावती म्हणते की बाई आता आमच्या गरजा आहेत, आम्हालाच पूर्ण करायच्या आहेत, तुझ्यावर आम्हाला ओझं नाही व्हायचं ना, म्हणून भीक मागतोय आम्ही. मात्र सायलीला हे काही पटत नाही. ती म्हणते चला गाडीत बसा, आपल्या घरी जायचं आहे. मग काय मित्रांनो, गाडीत बसल्या बसल्या दोघं पण डोळ्यांनी एकमेकांना इशारा करतात की आपला प्लॅन हा सक्सेसफुल झाला आहे म्हणून. तिकडे मात्र बिचारे म्हणजे कल्पना, प्रताप आणि अस्मिता टेन्शनमध्ये असतात की सायलीचे आईवडील गेले कुठे. कल्पना सारखं म्हणत असेल प्रतापला फोन लावा, विचार अर्जुनला कुठे आले काय आले म्हणून. मात्र प्रताप म्हणतो सारखं सारखं फोन लावलं ना टेन्शनमध्ये येईल ते, आणि पूर्णाला जर कळलं ती पण बिचारी टेन्शनमध्ये येईल, मी शांत राहा. मात्र कल्पना म्हणते हे सायलीच्या जीवनात काय चाललं आहे देवा, म्हणजे ती लिटरली खरं बोलते राव. ती म्हणते सायलीच्या जीवनात मला वाटलं 4 दिवस सुखाची येतील, तिच्या वेळी भेटले, पण ते तर लांब राहिलं, रोज रोज काही ना काही घडतं घरामध्ये. आणि त्या टेन्शनमध्ये मित्रांनो तिथे येतो नागराज. आता नागराज तिथे का आला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याला प्रियाचं पण घ्यायचं आहे, कारण त्या प्रियाच्या फोनमधून त्याला तो व्हिडिओ, ज्या व्हिडिओची धमकी प्रिया सारखी सारखी देत असते यांना, तोडवायचा आहे. पण तो तिथे काय करतो, मग ते इडली घेऊन येतो आणि किल्लेदारांकडे बनलं तर तुम्ही सुभेदारांकडे यायलाच पाहिजे ना ते, म्हणून मी तुम्हाला इडली द्यायला आलो असं म्हणतो तो. आणि मित्रांनो त्यावेळेस काय करते प्रिया एकदम खुश असते, ते काका तुम्ही आलात, मग दोघं साईडला येतात आणि तिथे मात्र ती त्याला एक अशी न्यूज सांगते. ती म्हणते काका मी तुम्हाला गुड न्यूज देते आज, तुम्ही जे माझे आईवडील आणले होते ना घरी, ते पळून गेलेत.
आता नागराज टेन्शन येतो, तो म्हणतो काय प्रिया, म्हणजे तू त्यांना पळून लावलंस काय? पण तेवढं आपल्याला दिसतं की अर्जुन सायली त्या दोघांना घेऊन घरामध्ये येत आहे. नागराज गेटकडे बघतो, म्हणतो बघ तुला गुड न्यूज, तुझ्या नाही गुड न्यूज नाही, तुझ्यासाठी बॅड न्यूज आहे, बघ गेट बाहेर कोण आलं ते. आणि ती बघते की सायली अर्जुन तिच्या आईवडिलांना पुन्हा घेऊन आले. बिचारी टेन्शनमध्ये ती जाऊन बसते जागेवर एका. आणि मित्र या धामधुमीमध्ये ना अस्मिताला येतो फोन तिच्या नवऱ्याचा आणि तो त्याशी बोलत असतो की मी येतो लवकर तुला भेटायला. आणि तो कोणाशी चॅटिंग करत असतो. आणि मग सीन शूट होतो साक्षीकडे. साक्षी पण हसत बोलत कोणाशी तरी चॅटिंग करत असते. मला वाटतं नक्कीच ही त्या सचिनसोबत चॅटिंग करते. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा बरं का. मग तिकडे येतो महिपत. महिपत साक्षीला म्हणतो का गं साक्षी, कोणाशी चॅटिंग करते तू, एवढं गुदळ्या कोण करतो तुला, हसायला लागली तू. ती हुशार असते. त्यांचे बाबा म्हणजे अण्णा, अहो आता मी साक्षी शिकले नाही ना, मी कोण आहे, समीरा शेखर. मग समीरा शेखर हे नाव सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून मी काय केलं आहे, 2-4 सोशल अकाउंट उघडलेत आणि मी त्याच्यातून चॅटिंग करते, म्हणजे लोकांना कळायला पाहिजे की मी समीरा शेखर आहे म्हणून. मग म्हणजे इथे हा समीराचा म्हणजे ह्या हिचा प्लॅन आहे साक्षीचा. मग पुन्हा सीन शूट होतो घरी, जिथे सायली आणि अर्जुन त्या दोघांना घेऊन घरी येतात. या दोघांचा अवतार बघून नागराज सुद्धा हक्काबक्का होऊन जातो की काय चाललं, तुमचा अवतार असा कसा झाला. आणि कल्पना सुद्धा म्हणते तुम्ही कुठे गेला होतात. मग दोघे एकदम सराईतपणे खोटं बोलतात. ते म्हणतात, म्हणजे लोखंडेच बोलतो, तो म्हणतो आम्ही मंदिरात गेलो होतो, आमची लेक इतक्या वर्षाने भेटली आम्हाला, मग देवाला thank you म्हणायला नको का, म्हणून मंदिरात गेलो होतो. पण नागराज म्हणतो पण तुमचे कपडे कसे खराब झाले. मग सदस्य म्हणतो अहो मंदिरात पायऱ्यावर चाललो, चप्पल काढली, वर जायला लागलो, एक पोरं आलं धक्का मारला, मी पडलो ना खाली, म्हणून माझे कपडे फाटले आणि खराब झाले. तर त्यांना पटतं हे, पण ते बोचकं काय असं म्हणतात, ते बोचकं काय तुमच्याकडे. त्यानंतर आम्ही घरी जाऊन ना आमचे कपडे आणलेत जुने. मात्र सायली अर्जुनला त्यांचं एक खोटं काय पटत नाही. अर्जुन म्हणतो सायली मला तुला बोलायचं आहे, रूममध्ये चला. मात्र सायली म्हणते 2 मिनटं थांबा, मला ह्यांना बोलायचं आहे. ते म्हणते, चला आई बाबा रूममध्ये चला, मला तुम्हाला बोलायचं आहे. आणि तिथे जाऊन ती त्यांना झापायला लागते की तुम्ही एवढं खोटं काय बोलताय, तुम्ही काय मंदिरात गेला होता का? मग मैनावती रडायला लागते. ते मैनावती म्हणते अगं बाई आमचं भीक मागायचं तुलाच आवडलं नाही, तुला त्रास झाला, मग तुझ्या सासूला त्रास नाही झाला का, म्हणून आम्ही खोटं बोललो, पण आम्हाला माफ कर, असं म्हणत रडायला लागतात. आणि मित्रांनो इथे हे मालिका संपते. इथे सायलीला संशय कशामुळे आला मित्रांनो, ते एवढे सरळ खोटं बोलतायत. ती म्हणते ना त्यांना की तुम्ही एवढं सरळ खोटं बोलताय की तुम्हाला खोटं बोलताना जरा विचार करावा लागत नाही. म्हणजे प्रियाची सवय यांची सवय एकदम मॅच होत आहे. आणि इथून पुढे आता मालिकेला टर भेटणार आहे मित्रांनो, कारण तिला डाऊट आला आता. पण पुढचा भाग बघायचा असेल ना, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं आता हा सचिन जो अस्मिताचा नवरा आहे तो घरी येऊन काय कांड करेल ते कमेंट करून जरूर कळवा. हा भाग आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.